हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर सर्वांना सर्वात पहिले तर गुड मॉर्निंग. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझं सकाळचं डेली रुटीन. तर चला तर मग बघूया माझं डेली रुटीन काय आहे. तर आता माझा टिफिन वगैरे बनून झालेला आहे, मिस्टर पण ड्युटीला गेलेले आहे. आणि त्यानंतर हे बघा असं किचन वगैरे सर्व आवरून झालेलं आहे साफ करून. त्यानंतर काय काय कामे असतात तेही दाखवते तुम्हाला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि माझं डेली रुटीन कसं आहे ते कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात पहिले तर मिस्टर ड्युटीला गेल्याच्या नंतर थोड्या वेळ थांबून मी घर पूर्णपणे स्वच्छ झाडून घेते. तर बघू शकता मी आता सर्व खोल्या झाडून घेणार आहेत. त्यानंतर म्हणजे पूर्ण रूम्स झाडून झाल्यानंतर मी लगेच फरशी पुसून घेत असते. बघू शकता तुम्ही, मी घर झाडून घेतलेलं आहे. त्यानंतर फरशी पुसून घेते. त्यानंतर म्हणजे कपडे धुवून घेते. पाणी चालू असतं त्यामुळे सर्व कपडे धुवून घेते. त्यानंतर ती सुकत टाकते आणि गॅलरीतच आमच्या फुलाची झाडं पण आहे, जास्वंद आणि शेवंती. आता खूप फुलं आलेली असतात त्याला, त्यामुळे फुलं काढून घेते. त्यानंतर म्हणजे देव स्वच्छ धुवून घेते पूजा करण्यासाठी, पितांबरीनीही घासून घेते. तर मी सर्व रुटीन ह्या ब्लॉगमध्ये शेअर केलेलं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं शूटही केलेलं आहे. फ्रंट कॅमेरा असल्यामुळे तुम्हाला कदाचित सर्व काही उलट्या हाताने करताना दिसेल, तर प्लीज थोडंसं समजून घ्या. माझं मी शूट केलेलं आहे त्यामुळे सर्व कामे मी डावखुऱ्या हाताने करताना दिसेल. तर मी डावखुरी नाही आहे, उजव्याच हाताने सर्व कामे करते, पण ते फ्रंट कॅमेऱ्याने शूट करत असल्यामुळे सर्व उलटं उलटं दिसेल तुम्हाला. तर बघू शकता तुम्ही, मी आता कपडे धुत आहे. त्यानंतर मी कपडेही सुकायला टाकून घेणार आहे आणि त्यानंतर निवांत म्हणजे देवपूजा करणार आहे. तर फुलंही तोडून घेणार आहे कपडे सुकायला टाकून झाल्यानंतर. तुम्ही व्हिडिओ पुढे बघालच, सुंदर असे मस्त फुलं पण होती झाडाला भरपूर. फुलं असल्यामुळे देवपूजेलाही मस्त फुलं भेटली. तर फुलं तोडून घेतल्यानंतर मी देव घासून घेणार आहे. तर बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलला असेच कनेक्टेड राहा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि नेक्स्ट ब्लॉग हा तुम्हाला कशावर बघायला आवडेल हेही कमेंट करून नक्कीच कळवा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला मग आता व्हॉइस ओव्हर न देता मी तुम्हाला डायरेक्ट जसं शूट केलं आहे तसंच दाखवते.
कसं वाटलं माझं डेली रुटीन हे कमेंट करून नक्कीच कळवा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.